राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्री जितेंद्र आव्हाड यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील गणेशवाडी पाचपाखाडी परिसरामध्ये श्री तुळजाभवानी मातेचं अत्यंत देखणं मंदिर तयार करण्यात आलं आहे. आज या मंदिरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या हस्ते आई तुळजाभवानीच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष श्री जयंत पाटील, माजी गृहमंत्री श्री अनिल देशमुख, आमदार प्रताप सरनाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. श्री जितेंद्र आव्हाड यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी हे अत्यंत सुंदर अशा प्रकारचं मंदिर साकारण्यात आलं आहे. संपूर्णपणे काळ्या पाषाणामध्ये हे मंदिर साकारण्यात आलं आहे. मंदिराची सजावट ही हेमाडपंथीय मंदिराप्रमाणे करण्यात आली आहे. त्यामुळे अनेक शतकानंतर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हेमाडपंथी मंदिर उभं राहिलं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही.
आली आली वो गोंधळाला गोंधळाला आई. आहा, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आई उदे ग तुळजाबाई, तुळजा भवानी अंबाबाई. आई उदे ग तुळजाबाई, तुळजा भवानी अंबाबाई. आली आली वो गोंधळाला गोंधळाला आई. आहा, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई.